नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी White Gold Trust एक शेतकरी सेवाभावी संस्थेची प्रतिनिधी नूतन गाडगे. आपण सुरू केलेल्या शेती निगडीत जोड व्यवसाय या शृंखलेतील आजचा आपला विषय आहे रेशीम उद्योग. त्याबद्दल आपण या व्हिडिओमार्फत पूर्ण व्यवस्थापन व याची पूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. रेशीम व्यवसाय हा शेतकऱ्यांना भविष्यामध्ये खूपच फायदेशीर असा ठरणारा व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये शेतकऱ्यांना कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन व जास्त पैसा कसा मिळू शकतो हे सर्व आपण या व्हिडिओमार्फत आज जाणून घेऊया. सोबतच या उद्योगासाठी शासनाच्या काही योजना, अनुदान योजना आहेत, तर त्या योजनांची माहिती आपण यामध्ये घेणार आहोत. तसे मी तुम्हाला थोडक्यात या योजनांबद्दल थोडं सांगू इच्छिते. त्यामध्ये सर्वात पहिले आपण बघूया, यामध्ये योजनांचे दोन भाग पडतात. त्यातील पहिला भाग आहे एक अल्पभूधारक आणि दुसरा भाग आहे महाभूधारक. त्यातील अल्पभूधारक ही जे यामध्ये मनरेगा ही एक योजना आहे ज्याचे नाव महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना असे आहे. यामध्ये 5 एकरपेक्षा कमी क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांना 3,97,000 इतका अनुदान शासनाद्वारे मिळतात. 2024 ते 2025 यामध्ये लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. सोबतच महाभूधारक, तर महाभूधारकमध्ये दोन प्रकार पडतात. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांकडे 5 एकरपेक्षा जास्त क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. तर 2 एकर या योजनेमार्फत 2 एकरसाठी 7.5 लाख रुपये, तर 1 एकरासाठी 5 लाख रुपये इतके आपल्याला अनुदान मिळते. ही झाली थोडक्यात योजनांची माहिती. तर आपण या योजनांची सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत आपण बघूया. तर यानंतर आपण बघूया की या व्हिडिओमध्ये आपण कुठले कुठले घटक किंवा कुठल्या कुठल्या बाबी आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बघूया अनुक्रमणिका. तर रेशीम उद्योगाच्या कृषी स्तरावर दोन भाग पडतात. तर या दोन भागामध्ये आपण काय काय जाणून घेणार आहोत, काय काय बघणार आहोत ते आपण थोडक्यामध्ये एक अनुक्रमणिका बघूया. तर सर्वात प्रथम प्रस्तावना, प्रस्तावनानंतर संपूर्ण तुती व्यवस्थापन. लागवडीपासून रेशीम उद्योगाचा सर्वात पहिला एक महत्त्वाचा भाग म्हणजे तुती व्यवस्थापन किंवा तुती या झाडांची लागवड करणे. तर आपल्याला यासाठी जे आहे तर काही मुद्दे, ठळक मुद्दे जे आहे यातील काही बाबी आहे, तर त्या म्हणजे हवामान, या झाडांसाठी लागणारा हवामान, या झाडांसाठी लागणारी जमीन, सोबतच पूर्व मशागत, त्यानंतर तुतीच्या जाती, बेणे प्रक्रिया, लागवडीचे अंतर, खत व्यवस्थापन, सिंचन पाणी व्यवस्थापन व त्यानंतर कीड व रोग व्यवस्थापन हे आपण भाग 1 मध्ये पूर्ण बाबी जाणून घेणार आहोत. त्यानंतर आहे भाग 2. तर भाग 2 मध्ये आपण काय बघणार आहोत, तर तुती लागवड झाल्यानंतर 3 महिन्यांनी आपल्याला कुठल्या गोष्टीकडे वळायचं आहे, तर ते म्हणजे आहे रेशीम कीटक संगोपन. रेशीम कीटक संगोपनमध्ये कुठल्या बाबी येतात, तर त्यामध्ये आहे कीटक संगोपन गृह, अंडीपुंजी, रेशीम कीटकांचे जीवनक्रम, कोश काढणी, रेशीम किडीवरील रोग, कीटक संगोपन गृहाचं निर्जंतुकीकरण, विक्री आणि बाजारपेठ, रेशीम शेतीचे फायदे, रेशीम शेतीचे तोटे, त्यानंतर रेशीम उद्योगासाठी कुठले कुठले आपल्याला आव्हाने असतात ते आपण जाणून घेऊया. त्यानंतर रेशीम उद्योगातील जोखीम, रेशीम उद्योगासाठी लागणारे रेशीम उद्योगासाठी, त्यानंतर रेशीम उद्योगासाठी मिळालेले शासनमान्य अनुदान योजना, रेशीम उद्योगासाठी आपण सरासरी जे अर्थशास्त्र घेतलेले आहे ते, त्यानंतर सर्वात शेवटी मिळालेला उत्पन्न, लागलेला खर्च व उरलेला निव्वळ नफा याबद्दल आपण थोडक्यामध्ये सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. तर आपण पुढे वळूया भाग 1. सर्वात प्रथम रेशीम व्यवसाय हा का करावा किंवा रेशीम व्यवसायाचे फायदे काय? दुग्ध व्यवसाय आणि कुक्कुटपालन व्यवसाय यासारखाच हा रेशीम व्यवसाय आहे. हा व्यवसाय शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या संसाधन साहित्यामधून हा करता येतो. या व्यवसायासाठी सर्वात कमी खर्च आपण म्हणू शकतो व खर्च, श्रम आणि पैसा या तीनही गोष्टी खूप कमी लागतात. तर यामध्ये जे आहे रेशीम व्यवसाय जो आहे तो आपण एक एकर ऊस लागणाऱ्या पाण्यामध्ये आपल्याला 3 एकर तुती जी आहे ती आपण जोपासू शकतो. तर यामध्ये काय आहे की नवीन तुती लागवड पद्धत, नवीन कीटक संगोपन पद्धत म्हणजेच फांदी पद्धत, यामुळे हा व्यवसाय जो आहे तो कमी मजुरामध्ये सुद्धा आपल्याला करता येतो. घरातीलच सहकाऱ्यांमार्फत किंवा घरातीलच सहकाऱ्यांकडून आपण किंवा घरातीलच कुटुंबातील आपले जे सहकारी असतात त्यांच्या सोबतच आपण हा व्यवसाय करू शकतो. तर तुतीची लागवड जी आहे ती एकदा केल्यानंतर जवळपास 15 वर्षापर्यंत तुती जी आहे ती जिवंत राहत असते. आपल्याला दरवर्षी लागवड करावी लागत नाही, त्यामुळे इतर पिकांप्रमाणे लागवडीचा जो खर्च आहे तो आपल्याला कमी येतो. त्यानंतर एप्रिल ते मे महिन्यामध्ये तुती या पिकाला पाणी जर मिळाले नाही तरी ती मरत नाही व नंतर पाणी मिळाले तर ती पुन्हा जोमाने वाढते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे आठमाही पाण्याची व्यवस्था आहे ते शेतकरी सुद्धा या पिकाची लागवड करून हा उद्योग करू शकता.
त्यानंतर तुती बागेमध्ये रोग व कीटक यांचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणामध्ये येतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो आहे तो औषधांचा किंवा फवारणीचा जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाचतो. त्यानंतर आपण पहा, रेशीम अळ्यांचे एकूण 28 दिवसांचे जीवनचक्र आहे. तर या 28 दिवसाच्या चक्रामध्ये आपल्याला फक्त 24 दिवसच आपल्याला तुतीचा जो पाला आहे तो आपल्याला खाद्य म्हणून अळ्यांना द्यावा लागतो. या 24 दिवसांपैकी सुरुवातीचे 10 दिवस शासनामार्फत वाजवी दराने रेशीम कीटक रेशीम कीटक जोपासून दिले जातात. सुरुवातीची पहिली अवस्था व दुसरी अवस्था जी आहे ती आपल्याला चौकी सेंटरवरच शासनामार्फत जोपासून दिली जाते व त्यानंतर त्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांना अवघ्या 18 ते 20 दिवसांमध्ये रेशीम कोशाच्या उत्पादनाचे पीक घेता येते. त्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, श्रम आणि पैसा या तीनही गोष्ट वाचते व एकूण उत्पादनामध्ये 25% वाढ होते. त्यानंतर आपण वळूया भाग 1. तर भाग 1 मध्ये आपण पाहूया संपूर्ण तुती व्यवस्थापन. यामध्ये आपण लागवडीपासून तर तुती छाटणीपर्यंतचा पूर्ण एक भाग बघूया. यामध्ये सुरुवातीला आहे तुती लागवडीसाठी हवामान कसे असावे. तर तुती लागवड जी आहे ही थंड, गरम या दोन्ही प्रकारच्या हवामानामध्ये मानवते व सोबतच याला 25 ते 30 अंश सेल्सिअस इतके तापमान खूप चांगल्या तापमान जे आहे हे तुतीच्या झाडांच्या वाढीसाठी योग्य आहे. अशा हवामानामध्ये जर आपण लागवड केली तर याचा आपल्याला याचा फायदा जो आहे तो पाल्याची प्रत, उत्पादन या दोन्हीवर चांगला परिणाम आपल्याला दिसून येतो. त्यानंतर तुती लागवडीसाठी जमीन कशी असावी, तर हलकी, मध्यम, भारी या तीनही प्रकारच्या जमिनीमध्ये आपण तुतीची लागवड करू शकतो. सोबतच जर योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन जी आहे ती आपल्याला निवडणे खूप गरजेचे आहे. तर तुतीच्या झाडांची मुळे जी आहे ती खूप खोलवर जाते, त्यामुळे जवळपास 2 फूट खोलवर माती जमिनीचा थर जो आहे तो किमान 2 फूट खोल इतका असणे गरजेचे आहे. जमिनीचा सामू pH हा 6.5 ते 7.5 पर्यंत असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपण बघूया तुती लागवडीसाठी जमीन कशी तयार करावी. तर एप्रिल ते मे महिन्याच्या दरम्यान जमीन तयार करताना आपल्याला 15 ते 18 इंच, 12 ते 15 इंच खोल अशी आडवी उभी खोल नांगरट करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीमध्ये जमिनीमध्ये जे आहे ते 9 ते 10 टन चांगले कुजलेले शेणखत मिसळणे आवश्यक आहे. आडवी उभी खोल नांगरट जर आपण केली तर त्यामुळे काय होतो की जमिनीचा कठीणपणा जो आहे तो कमी होतो व सोबतच जमीन भुसभुशीत होते व त्यामुळे जमिनीतील कीड व तणांचे तणाचे प्रमाण देखील जे आहे ते कमी होते, त्यामुळे याचा आपल्याला फायदा होतो. त्यानंतर बघूया तुतीच्या काही जाती. तर काय आपल्या तुतीच्या ज्या जाती आहे त्या आपल्या त्यांच्या वापरानुसार किंवा ज्या जाती आपल्याला सहजासहजी मिळू शकतात अशानुसार आपल्याला त्या घ्यायच्या आहेत. त्यातील पहिली जात आहे V1, G2, G4, त्यानंतर S30, S36, S54, S135, S13 आणि S34. तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये वापरली जाणारी जी जात आहे ती म्हणजे V1, victory 1 ही जी जात आहे ती महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात लागवडीकरता वापरली जाते. ही जात जी आहे ती CSRTI म्हणजे Central Sericulture Research and Training Institute of Mysore यांनी ही जात विकसित केलेली आहे. या जातीचे वैशिष्ट्य असे आहे की ही यामधील V1 ही जात जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्रामध्ये लागवडीकरता वापरली जाते. ही जात CSRTI म्हणजे Central Sericulture Research and Training Institute of Mysore यांनी विकसित केलेली आहे. या जातीचे वैशिष्ट्य असे आहे की झाड जे आहे ते उभे वाढते. सर्वात जास्त यामध्ये 70 ते 80% आर्द्रता असते या झाडाच्या पाल्यामध्ये व झाडाची पाने जी आहे ती मोठी व रुंद आकाराची असतात. या जातीमध्ये झाडाच्या फांद्या सरळ वाढतात, पाने मोठ्या आकाराची व रुंद असतात व यामध्ये पाण्याचे म्हणजे आर्द्रतेचे प्रमाण जे आहे ते 70 ते 80% असते. तर ही या जातीची लागवड यामुळे या जातीची लागवड जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. व सोबतच चॉकी सेंटर जे पहिली ते दुसरी अवस्था आहे, अळ्यांची पहिली ते दुसरी अवस्था जी आहे यासाठी आपण सध्या नवीन G2 ही जात खूप मोठ्या प्रमाणामध्ये लावली जाते. त्यानंतर आपण बघूया तुती बेण्यावरील रासायनिक प्रक्रिया. तर तुती लागवडीच्या वेळी शेतकरी कलमांना बेणे प्रक्रिया करत नाही, त्यामुळे काय होतं की झाडाच्या द्रावणात बुडवत नाही, त्यामुळे काय होतं की अतिपाण्यामुळे किंवा मग जास्त आर्द्रतेमुळे झाडाच्या जे साल असते त्यावर काळी बुरशी येऊन झाड जे आहे ते मरते किंवा त्या झाडांना फुटवा किंवा त्या कलमांना फुटवा फुटत नाही, त्यामुळे कलमांना फुटवा फुटत नाही किंवा आलेला फुटवा जो आहे तो मरून जातो. त्यामुळे जमिनीतल्या वाळवी, उधळी किंवा मग इतर बुरशीजन्य रोगांपासून कलमांना वाचवण्यासाठी आपल्याला कलमांना बेणे प्रक्रिया करणे खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी आपल्याला बेणे प्रक्रियेमध्ये प्रति लिटर याप्रमाणे प्रति लिटरला आपल्याला पांडा सुपर 3 मिली अधिक रायझर 5 मिली अधिक व्हीम सुपर 3 ग्राम प्रति लिटर या असे वापरायचे आहे. तर या द्रावणामुळे किंवा या औषधांमुळे काय होतं तर पांडा सुपर मुळे जमिनीतील जे उपद्रवी किडी आहेत त्यांच्यावर नियंत्रण होते. रायझरमुळे कलमांना पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे ती लवकर होते. सोबतच व्हीम सुपरमुळे जमिनीतील जे बुरशीजन्य रोग आहे त्याच्यावर नियंत्रण लागते. तर आपल्याला बेणे प्रक्रियेसाठी अशा प्रकारे बेणे आपल्याला या द्रावणामध्ये अर्धा तास बुडवून ठेवायचे आहे किंवा मग आपल्याला कलमांना जर का बेणे रोप प्रक्रिया करायची असेल तर आपल्याला ते सुद्धा या द्रावणामध्ये अर्धा तासपर्यंत बुडवून ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला रोप लागवडीकरता वापरायचे आहे. त्यानंतर आपण पाहूया तुती लागवडीचे अंतर. तर तुती लागवडीचे अंतर जे आहे ते 5 बाय 3 बाय 2 अशा प्रकारे घेतले जाते. तर यामध्ये काय होतं की पट्टा पद्धत जी आहे, जोडवळ पद्धत आपण त्याला म्हणूया, तर याचा असा फायदा होतो की एकरी झाडांची संख्या वाढते. दोन मोठ्या पट्ट्यातील अंतर 5 फूट व त्यानंतर जोडवळीचा जो अंतर आहे ते 3 फूट व त्यानंतर दोन झाडातील अंतर जे आहे ते 2 फूट असे घेतले तर याचा फायदा असा होतो की एकरी झाडांची संख्या जी आहे ती वाढते व पट्टा पद्धतीमुळे आपल्या शेतामध्ये जे आहे ते हवा खेळती राहते व झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळतो. तुती लागवडीची जी दिशा आहे ती शक्यतो पूर्व पश्चिम असायला हवी, जेणेकरून झाडांवर सर्व झाडांना सूर्यप्रकाश बरोबर मिळायला हवा. या दिशेला जर पूर्व व पश्चिम या दिशेला जर लागवड केली तर एका झाडाची सावली सुद्धा दुसऱ्या झाडावर पडत नाही. त्यानंतर वेगवेगळ्या बुरशीपासून होणारे जे रोग आहे त्यामध्ये जसं पानावरील ठिपके आहे, भुरी आहे, तांबेरा रोग आहे, या रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो आपोआपच कमी होतो. त्यानंतर या लागवडीमध्ये आपण आंतरमशागत सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करू शकतो व आंतरपीक सुद्धा आपण यामध्ये घेऊ शकतो. शेतकऱ्यांकडे जर आता काही शेतकऱ्यांकडे जर पाण्याची कमतरता असेल तर आपण खूप कमी प्रमाणामध्ये याला पाणी देऊ शकतो. दोन सरीमध्ये जरी आपण पाणी दिलं तर एकाच वेळी दोन्ही सरीला पाणी मिळते व पाण्याची मोठ्या प्रमाणामध्ये बचत होते व कमी पाण्यामध्ये व कमी पाण्यामध्ये लागवडीची जोपासना केली जाते. त्यानंतर आपण बघूया तुती बागेसाठी सिंचन. तर सिंचनासाठी काय, तर तुती लागवड आपण जे आहे ते जुलै ते नोव्हेंबरच्या दरम्यान जर आपण तुती लागवड केली तर आपल्याला पावसाच्या पाण्याचा खूप जास्त फायदा मिळतो. पण काही क्षेत्रामध्ये काय होतं की पावसाचे जे पाणी आहे ते कमी जास्त प्रमाणामध्ये किंवा मग पावसाचे जे पाणी आहे ते कमी जास्त प्रमाणामध्ये किंवा मग अनियमित पाऊस पडतो, त्यामुळे कलमांना जे आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. तर आपल्याला जर आपण जर लागवड केली आणि पाऊस जर कमी असला तर आपल्याला 8 ते 10 दिवसांनी विहिरीचे पाणी किंवा आपल्याकडे जर सिंचन करण्याची जर आपली सोय असेल तर 8 ते 10 दिवसांनी आपल्याला कलमांना पाणी जगविण्याकरता पाणी देणे गरजेचे आहे. त्यानंतर सुद्धा पुढे जर आपल्या जमिनीची प्रत पाहून आपल्याला किंवा जमिनीचा पोत कसा आहे त्यानुसार आपल्याला पाणी देणे आवश्यक आहे. जर हलकी जमीन असेल तर आपल्याला 3 ते 4 दिवसांनी पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला जमिनीचा पोत पाहून आपल्याला पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत. जर हलकी जमीन असेल तर 4 ते 6 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहे. मध्यम जमिनीसाठी आपल्याला 7 ते 8 दिवसांच्या दरम्यान पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहे व भारी जमिनीसाठी आपण 8 ते 10 किंवा 10 ते 12 दिवसांनी सुद्धा पाण्याच्या पाळ्या देऊ शकतो. त्यानंतर आपण बघूया तुती बागेसाठी रासायनिक खतांचा वापर. तर तुतीची वाढ योग्य होण्यासाठी आपल्याला रासायनिक खतांचा वापर किंवा मग खताची योग्य मात्रा देणे खूप आवश्यक आहे. त्यामध्ये आपल्याला तुतीच्या लागवडीआधी चांगल्या कुजलेल्या शेणखताच्या 5 ते 6 बैलगाड्या इतके शेणखत सोबतच 1 किलो ट्रायकोबूस्ट DX हे वापरणे खूप आवश्यक आहे. त्यामुळे जमिनीतील उपद्रवी बुरशी जे आहे किंवा बुरशीजन्य इतर काही रोग आहेत त्यावर नियंत्रण लागते. त्यानंतर तुती लागवड केल्यानंतर जवळपास 1 ते 1.5 महिन्यापर्यंत तुतीच्या कलमांना जे आहे ते मुळे फुटत नाही, त्यामुळे आपल्याला लागवडीसोबत बेसल डोस देण्याची काही आवश्यकता नाही. जर आपण लागवडीसोबत जर बेसल डोस दिला तर खताची जे बाष्पीभवन आहे किंवा खताचे जे उष्णता असते त्यामुळे ज्या झाडांचे काही पांढरे मूळ आहेत ते पण आपले खराब होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला खताची पहिली मात्रा जी आहे ते जवळपास 1 ते 1.5 महिन्यानंतर आपल्याला पहिली खताची मात्रा द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला पहिल्या खताच्या मात्रेमध्ये 10-26-26 एक बॅग अधिक युरिया 25 किलो प्रति एकर असे द्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही सोबत रायझरजी 5 ते 10 किलो वापरू शकता. त्यानंतर पहिली खताची मात्रा झाल्यानंतर जे आहे आपल्याला तुतीची झाडे जी आहे ती 3 महिन्यांनी छाटणीला येतात. तर पहिली छाटणी होण्याआधी पण तुम्ही एक खताची मात्रा तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये पण तुम्हाला नत्रस, पुरत, पालाश या तिन्ही घटकांचा समावेश करायचा आहे. पहिली मात्रा दिल्यानंतर 3 ते 4 महिन्यांनी आपल्याला दुसरी मात्रा द्यायची आहे. त्यामध्ये 24-24-08 किंवा 20-20-0-13 एकरी 1 बॅग अधिक युरिया 50 किलो अधिक रायझरजी 10 किलो व शक्य असल्यास NPK boost DX एकरी 1 किलो असा वापर करायचा आहे. तर यामध्ये तुतीच्या झाडांना हिरवे ठेवणं किंवा तुतीच्या झाडामधील हरित द्रव्याचं प्रमाण जास्त असणे आपल्याला गरजेचे असते. त्यासाठी आपल्याला खताच्या मात्रेमध्ये आपल्याला नत्राची आवश्यकता जास्त असते. सोबतच रायझर्जीमुळे जे आहे ते सतत आपल्या झाडाच्या पांढऱ्या मुळांची वाढ होत असते, त्यामुळे आपल्याला उच्च गुणवत्तेचे ह्युमिक ॲसिड आपल्याला वापरणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर NPK boost DX जे आहे हे नत्र, स्फुरद, पालाश या तिन्ही अन्नद्रव्याचा जो आहे उचल करून देण्यासाठी वापरण्यात येणारे जीवाणू आहे. यामुळे आपल्या जमिनीमधील जे नत्र, स्फुरद, पालाश हे तीन घटक उपलब्ध होत नाही, त्यासाठी NPK boost DX चे जे जीवाणू आहे ते मदत करते. त्यानंतर आपण बघूया ठिबक सिंचनाद्वारे विद्राव्य खतांचा वापर. तर ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीप असेल किंवा तुमच्या शेतामध्ये जर तुम्ही ड्रीपद्वारे तुती लागवडीमध्ये जर तुम्ही तुतीला जर आपण ड्रीप केलं असेल तर ड्रीपद्वारे आपल्याला विद्राव्य खते, संजीवके व सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपण वापर जो आहे तो आवश्यकतेनुसार आपण करू शकतो. तर जर आपण ड्रीपद्वारे अन्नद्रव्याचा वापर करत असेल किंवा पहिल्या वेळी आपल्याला 24-24 24-24-08 10 किलो अधिक पांढरा पोटॅश 10 किलो अधिक अमोनियम सल्फेट 5 किलो असे वापरायचे आहे. तर इथे आपण 24-24-08 आणि पांढरा पोटॅश मिळून नत्र, स्फुरद, पालाश या घटकांचा आपण पूर्णतः समतोल केलेला आहे. अमोनियम सल्फेटमुळे जे आहे ते झाड जे आहे ते हिरवेगार ठेवण्यासाठी मदत करते. त्यानंतर दुसऱ्या वेळी जे आहे आपल्याला परीस 19-19 एकरी 5 किलो असं आपल्याला विद्राव्य खत द्यायचं आहे. 19-19-19 मुळे जे आहे नत्र, स्फुरद, पालाश या तिन्ही घटकांचा समतोल असल्यामुळे याला खूप चांगला झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये खूप चांगला फायदा होतो. त्यानंतर तिसऱ्या वेळी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 5 किलो असे द्यायचे आहे. तर कॅल्शियम नायट्रेटमुळे काय होतं की झाडाच्या पानांचा आकार व झाडाचा हरितद्रव्य वाढवण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट खूप चांगल्या प्रकारे मदत करते. त्यानंतर चौथ्या वेळी आपल्याला पुन्हा अमोनियम सल्फेट हे वापरायचं आहे. तुतीचं झाड जितकं जास्त हिरवं असेल, तुतीच्या झाडामध्ये जितकं जास्त प्रमाणामध्ये हरितद्रव्य असेल तितकं जास्त आपल्याला त्याचा परिणाम जो आहे तो कोश तयार होण्यासाठी होतो किंवा कोशावर त्याचा चांगला परिणाम होतो. त्यानंतर जर आवश्यकता असेल किंवा शक्य असेल तर तुम्ही रिफ्रेश किंवा टॉपअप 1 लिटर ड्रीपद्वारे किंवा फवारणीमध्ये 40 मिली प्रतिपंपाप्रमाणे वापरू शकता. रिफ्रेशमुळे काय होतं की झाडाचा हिरवेगारपणा टिकून राहतो आणि टॉपअपमुळे झाडाचे जे फुटवे आहे ते वाढण्यास मदत होते. तर जर तुम्ही रिफ्रेश किंवा टॉपअप वापरत असाल तर हे आपण कीटकांना जेव्हा रेशीम किडींना पाला खाऊ घालतो त्याच्या 20 ते 25 दिवसाआधी याचा वापर करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघूया आपण तुती बागेमध्ये जीवाणू खतांचा वापर. तर तुतीला जे आहे ते नत्राची आवश्यकता खूप जास्त प्रमाणामध्ये असते, कारण नत्रामुळे काय होते, झाड हिरवगार राहते, रसरशीत राहते व आपल्या नत्रामुळे जे आहे ते पाल्याची प्रत खूप चांगल्या प्रमाणात येते. तर नत्राची पूर्तता करण्यासाठी आपल्याला अझाटोबॅक्टर जे आहे ते 1 ते 1.5 किलो प्रत्येक आंतरमशागतीनंतर तुम्ही 80 किलो शेणखतासोबत 1 ते 1.5 किलो अझाटोबॅक्टर जर वापर करत असाल तर त्याचा तुम्हाला नक्कीच जास्त चांगला फायदा होईल. व सोबतच आंतरमशागत झाल्यानंतर किंवा अझाटोबॅक्टर हे जीवाणू बागेमध्ये सोडल्यानंतर आपल्याला त्याला पाणी देणे आवश्यक आहे, जेणेकरून या जीवाणूंची जी मल्टिप्लिकेशन आहे ते खूप चांगल्या प्रकारे होईल. त्यानंतर आपण पाहूया तुती बागेमध्ये येणारे कीड व रोग. तर सर्वात पहिला जो रोग आहे तो आहे तांबेरा. तर हा रोग जो आहे तो थंडीमुळे होतो. तर थंडीमुळे होत असल्यामुळे याचा जो कालावधी आहे तो हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हा रोग येतो. तर याचे जे लक्षण आहे, झाडाच्या पानावर जे आहे ते गंजासारखे तपकिरी, विटकरी किंवा मग काळ्या प्रकारचे जे डाग आहेत, ठिपके आहेत ते दिसून पडतात. आपण जर त्याला हात लावला तर ते आपल्या हाताला सुद्धा लागतात. तर यासाठी नियंत्रणामध्ये आपल्याला भीम सुपर 30 ग्राम किंवा Z78 30 ग्राम असे प्रमाण आपल्याला प्रतिपंप प्रमाण आपल्याला फवारणीमध्ये वापरायचे आहे. ही जर आपण फवारणी घेतली तर जवळपास सुरक्षित कीटकांना पाला खाऊ घालण्याचा सुरक्षित कालावधी जो आहे तो 20 ते 22 दिवसाचा आहे. त्यानंतर आपण पाहूया कीड. तर ही जी कीड आहे ती पिंक मिलीबग ही आहे. यामध्ये ही जी कीड आहे ती जवळपास वर्षभर तुतीबागेवर येत असते, पण सर्वात जास्त प्रमाणामध्ये उष्णता जशी जशी वाढते तशी तशी या किडीचा प्रादुर्भाव दिसून येऊ शकतो. तर उन्हाळ्यामध्ये याचा जास्त कालावधी दिसून येतो. याचं लक्षण जे आहे, शेंड्याचा जो भाग आहे किंवा पानं आहेत ते सुरकुतल्यासारखे होतात व झाडाचा शेंडा जो आहे तो खुंटते, त्याची वाढ बरोबर होत नाही. तर यासाठी आपल्याला उपाय म्हणून काय करायचं आहे, तर याचा जो शेंडा आहे इथे तुम्ही पाहू शकता, याचा जो जेवढा प्रादुर्भावग्रस्त शेंडा आहे तो आपल्याला कट करून पॉलिथिनमध्ये दूर नेऊन जाळून टाकायचा आहे. त्यानंतर फवारणी जर आपल्याला त्यावर घ्यायची असेल तर आपण अडीच मिली प्रति लिटर डिझायर हे औषध प्रति लिटरला तुम्ही घेऊन याची फवारणी करू शकता. व त्यानंतर पुन्हा आपली एक बॅच झाल्यानंतर पुन्हा तुम्ही फवारणी घेऊ शकता. तर या औषधीचा फवारणीचा सुरक्षित कालावधी सुद्धा जो आहे तो 20 ते 25 दिवसापर्यंतचा आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो तिसरी कीड आहे लष्करी अळी. तर लष्करी अळी जी आहे, त्यानंतर आपण पाहूया लष्करी अळी. लष्करी अळी ही जी कीड आहे ती सर्वात जास्त प्रमाणात पावसाळ्यामध्ये आढळून येते. याला ओळखण्याचे लक्षण असे की ह्या किडीचा जर प्रादुर्भाव झाला तर झाडाची जी आहे, झाडाच्या पानाची जी आहे ती जाळी होते. तर त्यामुळे यावर नियंत्रणासाठी तुम्ही इमान 10 ग्राम किंवा पांडा सुपर 30 मिली किंवा सरेंडर 30 मिली प्रतिपंपाप्रमाणे वापरू शकता. या औषधांची फवारणी केल्यानंतर सुरक्षित कालावधी जो आहे, किडींना पाला खाऊ घालण्याचा कालावधी जो आहे तो 20 ते 25 दिवसा इतका आहे. त्यानंतर सर्वात शेवटची कीड जी आहे ती फुलकिडा किंवा थ्रिप्स. तर ही कीड जी आहे ती पानाच्या खालच्या बाजूला असते. सर्वात चपळ किडा म्हणून याला आपण म्हणू शकतो. या किडीमुळे झाडाचं पान जे आहे ते खालच्या बाजूने दोण्यासारखं वागते व पान जे आहे ते जरड होते व याला वेळीच नियंत्रण जर आपण केलं नाही तर काय होतं की झाडाची पानं जी आहे ती या प्रकारे जर गुंडाळल्यासारखी किंवा जरड जर झाली तर ते पूर्ण. त्यानंतर फुलकिडा थ्रिप्स. तर या किडीमुळे काय होतं की झाडाच्या पानाच्या खाली एक चपळ किडा आपल्याला आढळून येतो. तो किडा म्हणजे थ्रिप्स हे आहे. थ्रिप्समुळे काय होतं की झाडाच्या पानं जे आहे ते खालच्या दिशेने डोण्यासारखी वागतात व झाडाचं पान जे आहे ते जरड होतं व ही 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 जी अशी जरड झालेली जी पानं आहे ती नंतर पूर्ववत होत नाही. त्यामुळे या किडीचं योग्य वेळेत नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. यासाठी आपल्याला उपायामध्ये डिझायर 30 मिली किंवा टाफगोर 30 मिली प्रतिपंप अशी फवारणी घ्यायची आहे. या फवारणीचा सुद्धा सुरक्षित कालावधी जो आहे ते 20 ते 25 दिवस इतका आहे. तर तुती बागेमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये रोग व कीड येतात. तर आपल्याला आपण जर या किडींसाठी किंवा रोगासाठी वेळीच नियंत्रण केलं किंवा जर आपले व्यवस्थापन चांगल्या प्रमाणे असलं तर आपल्याला फवारणीचा सुद्धा जो खर्च आहे तो खूप कमी प्रमाणात येऊ शकतो. सोबतच एकात्मिक कीड व्यवस्थापन जर आपण केलं तर त्यामध्ये एकरी 100 ते 150 लेडीबर्ड बीटल जर आपण सोडले तर आपल्याला या किडींसाठी आपल्याला फवारणीचा जो खर्च आहे तो सुद्धा खूप कमी प्रमाणात येतो. धन्यवाद.